नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माननीय raj thackeray यांनी मनसेच्या मेळाव्यामध्ये पिंपरी चिंचवड या ठिकाणी जे गंगा जलाच्या संदर्भामध्ये त्यांनी जे उद्गार काढले, तेव्हापासून महाराष्ट्रभर किंबहुना देशामधील काही भागामध्ये देखील raj thackeray यांच्यावर टीका होत आहे. जी मंडळी रात्रंदिवस फक्त निवडणुका जिंकण्याचा विचार करतात किंवा मतांचा सातत्याने विचार करतात, अशी मंडळी व अनेक असे लोक उद्धव ठाकरे, सॉरी, raj thackeray यांच्यावर टीका करताना दिसत आहेत. मुद्दा असा आहे की बऱ्याचशा लोकांचं असं म्हणणं आहे की raj thackeray यांनी हिंदू धर्मियांच्या श्रद्धेचा अपमान केलेला आहे, परंतु raj thackeray यांनी गंगा नदी किती प्रदूषित झालेली आहे व इतर देखील नद्या किती प्रदूषित झालेल्या आहेत या संदर्भात राजसाहेब ठाकरे बोलले होते. परंतु आपल्याला या ठिकाणी म्हणावेसे वाटते की प्रवाहाविरुद्ध लढणारा नेता, प्रखर वक्ता, व्यंगचित्रकार, साहित्य व इतिहासाचा गाढा अभ्यासक असे raj thackeray या महाराष्ट्रामधील अत्यंत असे कमी नेते आहेत की ते प्रचंड त्यांचा अभ्यास आहे की ज्यांचे मित्र रतन टाटा, जागतिक कीर्तीचे उद्योगपती रतन टाटा हे राजसाहेब यांचे मित्र आणि ते जागतिक कीर्तीचे आदरणीय व्यक्ती रतन टाटा हे राजसाहेब ठाकरे यांना भेटण्यासाठी त्यांच्या घरी येत असत. उद्योगपती अंबानीपासून तर शेकडो उद्योगपती व फिल्म क्षेत्रातले अमिताभ बच्चनपासून तर हजारो चित्रपट निर्माते व कलाकार हे सर्व राजसाहेबांचे जवळचे मित्र आणि साहित्यिक विचारवंत, अशा मोठ्या माणसांची कदर करणारे raj thackeray. म्हणून मी म्हटलं आहे की प्रवाहाविरुद्ध बोलण्याची हिंमत फक्त raj thackerayच करू शकतात.
कारण की मस्जिदीवरील भोंग्यांचा खरोखर त्या कर्कश आवाजाने किती त्रास होतो ह्या विरुद्ध आंदोलन करणारे, बोलणारे एकमेव raj thackeray आहेत. आणि त्यांच्या आंदोलनामुळे मस्जिदीवरील जे भोंगे होते त्या भोंग्यांचा आवाज थोडा कमी झालेला आहे. किंवा टोलनाक्याच्या संदर्भामध्ये जी आंदोलनं झाली, महाराष्ट्रामधील बरेचसे टोलनाके त्यांच्या आंदोलनामुळे बंद झालेले आहेत. तेव्हा परप्रांतीयांच्या विरुद्ध जर जे परप्रांतीयांचे लोंढेचे लोंढे या मुंबईमध्ये येतात आणि मुंबईला आणि महाराष्ट्राला जे भूमिपुत्र आहेत त्यांना नोकऱ्या मिळत नाहीत, त्यांना काम मिळत नाहीत आणि परप्रांतीयांच्या लोंढ्यामुळे या मुंबई शहरावर, पुणे शहरावर किती ताण पडलेला आहे, या विरुद्ध बोलणारा एकच नेता आहे म्हणजे ते rajsaheb thackeray. तेव्हा या ठिकाणी आपल्याला मी सांगू इच्छितो की मी म्हणजे मुस्लिम बहुल एरिया ज्याला म्हणतात, जो भेंडी बाजार किंवा पायधुणी, त्या ठिकाणी मी बरेच वर्ष काम केल्यामुळे अनेक मुस्लिम महिला, अनेक मुस्लिम माणसं की जे rajsaheb thackeray यांना खूप मानतात, त्यांच्यावर प्रेम करतात, हा मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. तेव्हा raj thackeray हे मुस्लिम विरोधी नाहीत किंवा फक्त जे महाराष्ट्राला आणि जनतेला हानिकारक आहे हे विरुद्ध ते बोलतात. तेव्हा अनेक मुस्लिम लोक मी स्वतः raj thackeray यांची प्रशंसा करणारे व rajsaheb thackeray यांच्यावर प्रेम करणारे अनेक मुस्लिम महिला व पुरुष हे मी त्या भेंडी बाजार किंवा पायधुनी त्या एरियामध्ये पाहिलेले आहेत. तेव्हा raj thackeray हे मुस्लिम विरोधी नाहीत. अशा raj thackeray हे असे एकमेव नेते आहेत की ज्यांनी जागतिक कीर्तीचे एक मोठे कलाकार की ज्यांचा कार्यक्रम कुणीच घेऊ शकत नाही, प्रचंड खर्च आहे आणि तर मायकल जॅक्सन, अमेरिकन जे कलाकार होते मायकल जॅक्सन यांचा भारतामध्ये कार्यक्रम घेणारे एकमेव आहेत ते म्हणजे raj thackeray. एक उत्कृष्ट व्यंगचित्रकार, सर जे जे स्कूल आर्ट्समध्ये शिक्षण घेतले व्यंग चित्रकारितेचं आणि उत्कृष्ट व्यंगचित्रकार म्हणून राजकीय नेत्यामध्ये ही अलग व्यक्ती आहे. त्यांचे वडील श्रीकांत ठाकरे हे संगीतकार होते. बाळासाहेब ठाकरे यांचे धाकटे बंधू श्रीकांत ठाकरे हे संगीतकार होते आणि मीनाताई ठाकरे म्हणजे शिवसैनिकांच्या मासाहेब या मासाहेब राज ठाकरेंच्या सख्या मावशी आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे व raj thackeray हे सख्खे चुलत भाऊ आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे व raj thackeray हे सख्खे मावस भाऊ आहेत. म्हणजे मीनाताई ठाकरे व राज ठाकरेंच्या आईचं नाव कुंदा ठाकरे, कुंदा श्रीकांत ठाकरे या दोघ्या सख्या बहिणी. म्हणजे उद्धव ठाकरे व raj thackeray सख्खे मावस भाऊ व सख्खे चुलत भाऊ देखील आहेत. सांगायचा मुद्दा असा की जे raj thackeray यांच्याबद्दल त्या गंगाजलाच्या संदर्भात ते बोलले, त्या संदर्भामध्ये पूर्ण महाराष्ट्रभर जे चर्चा चालू आहे, तेव्हा या ठिकाणी म्हणावंसे वाटतं की प्रवाहाविरुद्ध लढण्याची ताकद फक्त raj thackeray यांच्यामध्ये आहे. त्यांच्या संदर्भामध्ये अनेक मुद्दे हे अनेकांना न पटणारे असू शकतात, परंतु नेत्यांमध्ये एक अभ्यास करणारा आणि एक प्रखर वक्ता आणि एक व्यंगचित्रकार, एक कलाकार हा इतर नेत्यांपेक्षा वेगळा माणूस आहे. खरं म्हणजे हे सगळेच कलाकार मंडळी, म्हणजे त्यांचे सासरे मोहन वाघ हे प्रसिद्ध नाट्यनिर्माते, चंद्रलेखा संस्था जे नाट्यनिर्मितीमध्ये अग्रेसर असणारी संस्था, ते मोहन वाघ हे जागतिक कीर्तीचे नेपथ्यकार. त्या मोहन वाघ यांची मुलगी म्हणजे मोहन वाघ हे raj thackeray यांचे सासरेबुवा आहेत. म्हणजे ठाकरे कुटुंब हे एक वेगळं कुटुंब आहे. कलाकार आणि साहित्य आणि सगळ्याच गोष्टी त्या आणि स्पष्ट वक्ता असं जे ठाकरे कुटुंब आहे, तेव्हा राजसाहेब ठाकरे यांचे सासरे मोहन वाघ हे प्रसिद्ध नाट्यनिर्माते आणि अशा पद्धतीने एक अभ्यासपूर्ण भाषण व जे काही गोष्टी कुणाला पटवत न पटवत त्या स्पष्टपणे बोलणारे एकमेव नेते आहेत, ते म्हणजे राजसाहेब ठाकरे. आता महापालिकाच्या निवडणुका या जवळ आलेल्या आहेत, त्यामुळे राजसाहेब ठाकरे यांच्या या शब्दाचा आधार घेऊन त्या ठिकाणी प्रचार होऊ शकतो आणि या निवडणुकीमध्ये, महापालिकांच्या निवडणुकीमध्ये raj thackeray यांच्या उमेदवारींना प्रचार करताना किंवा उमेदवार निवडून येण्यासाठी अडचण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण आताच कालपासूनच तशा पद्धतीने राजकीय नेते हिंदुत्वाच्या नावाखाली तशा पद्धतीने प्रचार करू लागलेले आहेत. तेव्हा पाहूया raj thackeray आता निवडणुका, महापालिकांच्या निवडणुकासाठी कशा पद्धतीने सामोरे जातात. मला फक्त या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने एक विनंती करूशी वाटते की राजसाहेब ठाकरे यांना की नदी संदर्भामध्ये आपण जो उद्गार काढले तेव्हा महाराष्ट्रातील नद्या स्वच्छ करण्यासाठी आपल्या मनसैनिकांना आपण आदेश द्यावेत आणि आपल्या पद्धतीने या महाराष्ट्रातील नद्या कशा स्वच्छ होतील यासाठी देखील आपण एक सहभाग घ्यावा आणि आपल्या कार्यकर्त्यांना तसे आदेश द्यावेत आणि महाराष्ट्रातल्या नद्या या कशा स्वच्छ होतील यासाठी मोठा एखादा कार्यक्रम करून किंवा आंदोलन करून सरकारला नद्या स्वच्छ करण्यासाठी आपण भाग पाडावं. तेव्हा प्रवाहाविरुद्ध लढणारा नेता, व्यंगचित्रकार, एक फोटोग्राफर आणि प्रखर वक्ता अशी ख्याती असणारे raj thackeray यांना राजकारणामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात यश मिळालेलं नाही, परंतु भावी काळामध्ये त्यांच्या पक्षाला निश्चितपणे यश मिळू शकतं. परंतु मतांचा विचार न करणारे हे raj thackeray आहेत आणि जे स्पष्ट बोलणारे आणि ज्या सद्यस्थितीमध्ये समस्या आहेत त्या समस्याच्या संदर्भामध्ये रोखठोक बोलणारे raj thackeray आहेत. तेव्हा यापुढचा काळ raj thackeray व त्यांचे कार्यकर्ते कशा पद्धतीने पुढील काळामध्ये मार्गक्रम करतील हे आपल्याला पाहावं लागेल. तेव्हा गंगाजलाच्या संदर्भामध्ये राजसाहेब यांनी जे उद्गार काढले त्या संदर्भामध्ये पुढील निवडणुकामध्ये कशा पद्धतीची भूमिका raj thackeray मांडतात हे पाहणं आपल्याला त्या ठिकाणी इंटरेस्टिंग राहणार आहे. तेव्हा एक हरहुन्नरी नेता आणि ज्याच्यावर अतोनात प्रेम करणारे लाखो कार्यकर्ते की राजसाहेब म्हणजे त्यांना देवासमान आहेत. तेव्हा असे लाखो कार्यकर्ते हे राजसाहेब ठाकरे यांना मानणारे आहेत. तेव्हा ते जरी बोलले गंगाजलाच्या संदर्भामध्ये तर अशी हिंमत ते करू शकतात, कारण ते माननीय प्रबोधनकार ठाकरे साहेब यांचे नातू आहेत व ते बाळासाहेब ठाकरे हे बाळासाहेब ठाकरे त्यांचे चुलते आहेत. तेव्हा तेच असं बोलू शकतात. तेव्हा पुढील काळामध्ये आपण पाहू महाराष्ट्र नवनिर्माण सेना कशा पद्धतीने वाटचाल करते. तेव्हा आपण या व्हिडिओला लाईक करा व आपण या व्हिडिओला सबस्क्राईब करा व इतरांना देखील हा व्हिडिओ पाठवा. तेव्हा या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.